साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज सामाजिक समतेसाठी छत्रपती शाहू महाराज महात्मा फुले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे समतेचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले अज्ञानामुळे रूढी परंपरेमुळे यात अडकून असलेल्या उपेक्षित गरीब माणसांचे शोषण कुठेतरी थांबवले पाहिजे ही त्यांच्या मनातील सततची घरघर त्यांना कधीच शांत बसू दिली नाही म्हणून त्यांनी समाजसेवा हा मूलमंत्र आपल्या उराशी बाळगून समाजकार्यास सुरुवात करून राजकारण सहकार आणि शिक्षण यांचा मिलाफ म्हणजेच मलशेट्टी अप्पा पाटील नागराळकर हे होते असे मत माजी क्रीडा आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले उदगीर येथील पंचायत समिती सभागृहाच्या नामकरण सोहळ्याप्रसंगी उद्घाटक म्हणून ते बोलत होते यावेळी ग्रामपंचायत अधिकारी पंचायत समिती कर्मचारी यांच्या वतीने आमदार संजय बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे अध्यक्ष अॅडव्होकेट शांतेश्वर पाटील हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून बसवराज पाटील नागराळकर माजी नगराध्यक्ष राजेश्वर नेटुरे मल्लिकार्जुन मानकरी राहुल केंद्रे रामचंद्र तिरुके उषा कांबळे उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे तहसीलदार राम बोरगावकर गटविकास अधिकारी प्रवीण सुरळकर गटशिक्षणाधिकारी शफीक शेख नरेंद्र मेडेवार वीरकुमार पाटील दिलीप पाटील नागराळकर रवी पाटील चंदन पाटील नागराळकर चंद्रशेखर पाटील रतन पाटील नागराळकर रमेश अंबरखाने रामेश्वर निटुरे शिवाजी केंद्रे डॉक्टर रेखा रेड्डी शिवशंकर धुप्पे बालाजी भोसले वसंत पाटील सय्यद जानिमिया अनिल मुदाळे श्याम डावळे बाळासाहेब मरलापल्ले विनायक पाटील रामदास बेंबडे प्रकाश राठोड आदी उपस्थित होते पुढे बोलताना आमदार संजय यांनी स्वर्गवासी अप्पा पाटील त्यांच्या जीवनात सर्व जाती धर्माला न्याय दिला सर्वसामान्य नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे अप्पा हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते केवळ चौथी पर्यंतचे शिक्षण घेऊन सर्वसामान्यांच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचे अध्यक्षपद स्वीकारून हजारो मुलांना शिक्षण दिले कर्मयोगी मळशेटी अप्पा पाटील नगराळकर हे महिलांचा सन्मान करत विविध नागरिकांना न्याय मिळवून देताना मराठवाडा मुक्ती स्वातंत्र्य सैनिकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या कालावधीत ते उदगीर पंचायत समितीचे पहिले सभापती म्हणून मलशेट्टी अप्पा पाटील नागराळकर यांनी उल्लेखनीय काम केले होते अशा कर्मयोगी मलशेट्टी अप्पा पाटील नागराळकर यांचे नाव पंचायत समितीच्या सभागृहाला देण्यात आल्याचा मला मनस्वी आनंद आहे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनंजय गुडसुरकर यांनी केले तर आभार वाघमारे एम टी यांनी मानले कार्यक्रमास माजी सभापती उपसभापती सदस्य व पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते